नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
स्वामी विवेकानंद मित्र मंडळाने सादर केला नवरात्र उत्सवानिमित्त रामेश्वर मंदिर हुबेहूब आरस देखावा. शेवगाव येथे नवरात्र निमित्त स्वामी विवेकानंद मित्र मंडळाने संपूर्ण जिल्ह्यात प्रथमच ब्राह्मण गल्ली येथे रामेश्वरम ज्योतिर्लिंग तामिळनाडू या भगवान शंकराच्या मंदिराची आरास केली आहे. यावेळी राजश्रीताई घुले पाटील यांच्या हस्ते आरती करण्यात आली. यावेळी स्वामी विवेकानंद मित्र मंडळास त्याचा आदर सत्कार करण्यात आला. राजश्रीताई घुले यांनी देवीस पूज्य नमन करत सर्वांना आरोग्य लाभो, येणाऱ्या निवडणुकीमध्ये चंद्रशेखर घुले पाटील यांच्या पाठीशी असेच उभे राहा. यावेळी ते बोलताना या परिसरातील महिलांबरोबर आपल्या अनेक अडचणी सोडू. यावेळी रोहित कातवटे यांनी रामेश्वर ज्योतिर्लिंग तामिळनाडू मंदिराचे महात्म्याबद्दल माहिती देत असताना येथे तामिळनाडूच्या रामनाथपुरममध्ये स्थित रामेश्वरम ज्योतिर्लिंग हिंदू धर्मात एक विशेष स्थान आहे. येथे स्थापन केलेले शिवलिंग 12 ज्योतिर्लिंगापैकी एक असल्याचे मानले जाते. असे मानले जाते की उत्तरेतील काशीचे महत्त्व दक्षिणेतील रामेश्वरमला तितकेच आहे, जे सनातन धर्माच्या चार धर्मापैकी एक आहे. असे म्हटले जाते की रामेश्वरम ज्योतिर्लिंगाची पद्धतशीर पूजा केल्याने व्यक्ती ब्रह्माच्या हत्येसारखा महापापापासून मुक्त होते. असे मानले जाते की जो कोणी ज्योतिर्लिंगाला गंगाजल अर्पण करतो तो वास्तविक जीवनापासून मुक्त होतो आणि मोक्ष प्राप्त करतो. येथील स्वामी विवेकानंद मित्रमंडळ, रोहित कातवटे मित्रमंडळाने सर्व भाविक भक्तांनी देवी व शंकर भगवान यांच्या दर्शनाचा लाभ घ्यावा. शेवगाव तालुका प्रतिनिधी सुरेश पाटील.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.